येवला तालुक्यातील कृषी पंपांना रात्रीच्या वेळी महावितरणाकडून वीज पुरवठा करण्यात येत असून वेळापत्रकामध्ये सातत्यानं बदल होत असल्यानं अक्षरशः रात्रीच्या वेळी शेतकऱ्यांना आपल्या पिकांना पाणी देण्याची वेळ येत असल्यानं महावितरण विभागाने कृषी पंपांना दिवसाचा वीज पुरवठा करावा अशी मागणी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं करण्यात आली असून मागणी मान्य न झाल्यास आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
ओके.
आज आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांना लेखी निवेदन दिलेलं आहे. तमाम येवल्यातील शेतकऱ्यांची प्रामुख्याने अनेक दिवसापासून मागणी होती की जी रात्रीची जी लाईट सोडल्या जाते कृषी पंपासाठी, ती अतिशय चुकीची आहे. लाईटचे 3 हप्ते करून दिले गेले. पहिला हप्ता आहे तो सकाळी 8 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत, दुसरा हप्ता आहे तो संध्याकाळी 4 ते रात्री 12 वाजेपर्यंत आणि रात्री 12 वाजता लाईट येते तर सकाळी 8 वाजेपर्यंत. आणि 15 दिवस शेतकऱ्यांना आपला प्राण हा धोक्यात घालून अक्षरशः गहू मोठाले झाले, मका मोठाले झाले आणि पिकं मोठे झाले असल्यामुळे त्या पिकांमध्ये उंदीर आणि घुशीचे प्रमाण वाढलेले आहे आणि यांना खाण्यासाठी साप मात्र जरूर येतात. शेतकऱ्यांना जर साप चावला तर ते विम्याची वाट पाहण्यापेक्षा आमची कळकळीची विनंती आहे की ते सर्व थांबवा आणि दिवसाची लाईट आम्हाला पुरवत करा. जर कदाचित आमच्या ह्या मागणीची दखल आज आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने माननीय तहसीलदार साहेबांना लेखी निवेदन दिलेलं आहे आणि त्यात स्पष्ट म्हटलं आहे, जर कदाचित आमच्या निवेदनाची दखल घेतली नाही तर 19 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही विनम्रपणे अभिवादन करून 19 तारखेला येवल्यातल्या प्रमुख ठिकाणी तीव्र असं आंदोलन छेडू. छत्रपती शिवाजी महाराज म्हटले होते, माझा शेतकरी जगला पाहिजे, माझ्या शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावला तर त्याचे हात आम्ही कलम करू, परंतु एकीकडे शेतकरी महावितरण कंपनी संपवायला निघालेली आहे आणि म्हणून त्या अनुषंगात आम्ही आंदोलन छेडणार आहोत. परंतु मला खात्री आहे की माननीय तहसीलदार साहेब याच्यावर तात्काळ निर्णय घेतील आणि या ज्या लोड शेडिंगचे जे 3 हप्ते केले आहे याच्यात फेरबदल करतील अशी आम्हाला खात्री आहे. जर कदाचित 2 दिवसात झाली नाही तर मात्र आम्ही रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही, आमचा इशारा.